नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प सहावे. ज्या सरकारी शाळेतल्या एका खोलीत मी शिकवायचे तिथले शिक्षक आठवडा उलटला तरी मला भेटले नव्हते. शाळा 10:30 वाजता असायची, पण 12 वाजून जायचे तरी शिक्षकांचा पत्ता नसायचा. एक दिवस त्या सरकारी शाळेतल्या शिक्षकांशी परिचय झाला. पती मुख्य शिक्षक तर पत्नी अतिथी शिक्षिका. दोघंही खूप आस्थेने बोलले. मी तिथं जायला लागल्यापासून मुलांची उपस्थिती वाढल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं. शाळेची वेळ 11 वाजताची असली तरी घरी मुलांचं आवरून स्वयंपाक करून आम्हाला शाळेत पोहोचायला 12-12:30 होतातच. त्यात सरांना शिक्षण विभागाच्या कार्यालयात बरीच कामं असतात. आम्ही दोघं बाईकवर येतो, मग मी एकटी कशी येणार, म्हणून मलाही उशीर होतो. आता तुम्ही आहात ना, त्यामुळे मी निश्चिंत झाले. मी न विचारता देखील त्यांनी त्यांच्या शाळेत उशिरा पोहोचण्याचं स्पष्टीकरण दिलं. या वस्तीतली मुलं अभ्यास करत नाहीत, नियमित शाळेत पण येत नाहीत. खरं सांगू का भारती दिदी, या मुलांना शिकवणं म्हणजे वेळेचा अपव्यय आहे, हे त्या शिक्षिकेचं वक्तव्य मात्र मला बोचलं. असं म्हणू नका, फार गुणी मुलं आहेत ही. माझ्याकडे तर नेमानं येतात, अभ्यासही करतात. अभ्यासात मात्र ही मुलं फार मागे आहेत. मी मुलांची बाजू घेत म्हणाले. एक मुलगा मी तिथे यायच्या आतच पोहोचायचा आणि सगळ्यात मागे बसायचा. सगळी मुलं त्याला सुन्या म्हणत. तो अभ्यास चांगला करायचा, पण काही प्रश्न विचारला की बोलायचा नाही, उठायचा देखील नाही. यशवंत त्याच्या शेजारी बसायचा, त्याला सतत चिडवायचा. त्याचीही तक्रार सुन्याने कधी केली नाही. एक दिवस मीच त्याच्याजवळ गेले. तो उठून उभा का राहत नाही याचं मला उत्तर मिळालं. सुन्याचे दोन्ही पाय अक्षरशः सडले होते. त्यातून पू बाहेर येत होता आणि दुर्गंधी पण येत होती. तू काही औषध घेतोस की नाही यासाठी? मी काळजीनं विचारलं. त्याला पटकन उभं राहता येत नाही आणि धड चालता देखील येत नाही हे मला जाणवलं. माझे वडील नेणार आहेत मला फादरकडे, सुन्या उत्तरला. शाळेजवळच नव्याने चर्च झाल्याचे मला ठाऊक होते, पण आजारपणासाठी डॉक्टरकडे जायला हवं, फादरकडे नव्हे. चर्चचे फादर कदाचित डॉक्टर असतील तसं मी त्याला विचारलंही, पण त्याला ते ठाऊक नव्हतं. तो पूर्ण वेळ शाळेत बसत नसे, फार वेळ बसणं त्याला शक्यही नव्हतं. माझा वर्ग सुटल्यावर लंगडत लंगडत त्याला घरी जाताना पाहिलं आणि माझे डोळेच पाणावले. बरेचदा यशवंत त्याचा हात धरून त्याला घरी पोहोचवीत असे.
सुन्या, गेला होतास का डॉक्टरकडे? फादरकडे तरी गेला होतास का? या प्रश्नाचे उत्तर तो देऊ इच्छित नसे. बहुधा आई वडील त्याला नेत नसतील, त्याचा इलाज करत नसावेत. पैशाचा प्रश्न असेल का? 2-3 दिवसानंतर सुद्धा सुन्या डॉक्टरांकडे गेला नाही हे समजल्यावर मी त्याला म्हणाले, सुन्या, आज आपला वर्ग संपला की आपण डॉक्टरकडे जाऊ. तुझ्या आईवडिलांना बरोबर घेऊन जाऊ. तुझे दोन्ही पाय लवकर बरे व्हायला हवेत ना? कुठं राहतोस तू? मी येते तुझ्या घरी. नको नको, माझे वडील नका येऊ तुम्ही माझ्या घरी. त्याच्या आवाजात कंप होता. नंतर इतर मुलांनी सांगितलं की त्याचे वडील दारू खूप पितात, आईलाही मारतात. तुम्ही त्याला दवाखान्यात घेऊन गेलात तर कदाचित रागावतीलही. मुलांनी असं सांगूनही मी सुन्याच्या घरी गेले. तो कुठल्या जातीचा अथवा समाजाचा आहे हे मी त्याला कधी विचारलं नव्हतं. तशी गरजही नव्हती. त्याच्या घरी जाताना मात्र जाणवलं की गावाच्या मुख्य वस्तीपासून ही वेगळी वस्ती आहे. समोरच एका छोट्या खोलीवजा हॉलवर क्रॉस लागला होता. ते चर्च होतं. आठवड्यातून एक दिवस या वस्तीतल्या लोकांना ते जेवण देतात म्हणे. रविवारी मोठी प्रार्थना असते तेव्हा खूप गर्दी असते. माझ्यासोबत आलेली मुलं मला ही माहिती पुरवत होती. माझ्या मनात काही विचार यायच्या आतच सखी म्हणाली, गरीब नहीं जानता क्या है मजहब उसका, जो बुझाए पेट की आग वही है रब उसका. सुन्याची आई शेतात मजुरीला गेली होती. वडील दारू पिऊन तर्र होऊन पडले होते. खाटेवरून उठण्याची तसदी देखील त्यांनी घेतली नाही. सुन्या घाबरून कोपऱ्यात उभा राहिला. मी सुन्याला दवाखान्यात घेऊन जाईन म्हणते. आपण बरोबर आलात तर जास्त बरे. दोन्ही पाय सडलेत त्याचे, इन्फेक्शन वाढू शकतं. मी धीर करून बोलले. तो माझा मुलगा आहे, त्याच्या पायाचं काय करायचं ते मी बघून घेईन. तुम्ही मला शहाणपणा शिकवू नका. अत्यंत उद्धटपणे त्यांनी मला उत्तर दिलं. त्यांची भाषा निमाडी होती. प्रत्येक शब्दाचा अर्थ मला कळला नाही तरी त्याचा भावार्थ लक्षात आला. त्यांच्या नजरेत तुम्ही आता आता निघा इथून हा भाव होता. काही न बोलता मी तिथून निघाले. अंगणात त्याची आजी बसली होती. मी तिला समजावून सांगण्याचा व्यर्थ प्रयत्न केला. आसपासच्या झोपड्यांमधील बाया बापड्या आणि मुले ही बाई आपल्या वस्तीत कशी आली आणि का आली हे बघण्यासाठी एव्हाना गोळा झाली होती.
छोट्या मुलांची संख्या त्यात प्रचंडच होती. त्या बायकांशी मी सुन्याच्या सडलेल्या पायाबद्दल बोलले, पण सगळ्यांचेच चेहरे निर्विकार होते. कुणालाही काही देणं घेणं नव्हतं. हताश होऊन मी तिथून निघाले. गेल्या कित्येक दिवसात इतकी हतबलता अनुभवली नव्हती. पोलिसांकडे अथवा महिला बालहक्क विभागात तक्रार करू का? खोचे काका काकूंशी याबद्दल बोलते. त्यांनी सल्ला दिला की तू या भागात नवीन आहेस, तो दारुडा माणूस आहे, खुन्नस ठेवून नंतर त्रास देऊ शकतो. थोडे दिवस आपण वाट बघू. 5 सप्टेंबर रोजी मुलांनी शिक्षक दिन साजरा करायचं ठरवलं. त्या दिवशी अभ्यास नाही, फक्त खेळ, तेही PHE कार्यालयाच्या जवळ असलेल्या प्रांगणात. पण नेमका त्याच दिवशी मुसळधार पाऊस सुरू झाला. मला वाटलं, एवढ्या पावसात मुलं काय येणार? मलाही अंगात थोडी कणकण वाटत होती. औषध घेऊन मी दिवसभर आराम केला. दुसऱ्या दिवशी पाऊसही थांबला होता आणि तब्येतही बरी होती, म्हणून मी छोटी खरगोनच्या शाळेत पोहोचले. मुलांसाठी शिक्षक दिनानिमित्त आणलेला खाऊ देखील बरोबर घेतला. मुलं माझी वाटच पाहत होती. वर्ग छान सजवला होता, पण तो बहुधा आदल्या दिवशी सजवलेला असावा. शहनाज म्हणाली, दीदी, तो यशवंत बघा कुठे जाऊन बसलाय, तुमच्यावर रागावला आहे. कुठं आहे यशवंत? का रागावला आहे माझ्यावर? मला कळेना. यशवंत सरकारी पाण्याच्या टाकीवर जाऊन बसला होता. तुम्ही काल आल्या नाहीत ना, म्हणून रुसला आहे. यशवंत, खाली ये, नाटक करू नकोस. 2-3 वेळा मी त्याला आधी प्रेमाने तर शेवटी रागाने सांगून पाहिलं. तो माझ्याकडे बघायला देखील तयार नव्हता. मी वर्गात जाऊन बसले. शिकवायलाही सुरुवात केली. अर्ध्या तासाने यशवंत वर्गात आला. दीदी, मी येऊ वर्गात? हो, ये. मी फळ्यावर काही लिहित होते, त्यामुळे त्याच्याकडे न बघता मी म्हणाले. स्वतःच्या जागेवर जाऊन न बसता तो माझ्या टेबलाजवळ येऊन उभा राहिला. त्याने एक हात पाठीमागे धरला होता. का जाऊन बसला होतास पाण्याच्या टाकीवर? पडला असतास म्हणजे? त्याच्याकडे वळून पाहत मी म्हणाले. यशवंतने उत्तर दिलं नाही. दीदी, हे तुमच्यासाठी आणलंय. पाठीमागे घेतलेला हात त्याने पुढे केला. त्याच्या हातात आदल्या दिवशी बनवलेला रानफुलांचा गुच्छ होता. काल आम्ही मुलांनी बनवला हा गुच्छ. वर्ग पण सजवला होता. खूप वाट पाहिली आम्ही तुमची. तुम्ही आला नाहीत म्हणून रागावलो होतो मी. सॉरी बेटा, चुकलंच माझं. मला वाटलं खूप पाऊस पडतोय म्हणून तुम्ही येणार नाही. बघ, मी तुम्हा सर्वांसाठी खाऊ पण आणून ठेवला होता. खूप अपराधी वाटलं मला. सखी म्हणाली, They don't care how much you know until they know how much you care. धन्यवाद.